नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, इत आतापर्यंत एक नवीन अशी योजना आली होती, लाडकी बहीण योजना. त्यानंतर आता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडका भाऊ योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये जे बारावी पास असतील त्या विद्यार्थ्यांना सहा हजार, तर डिप्लोमाधारक विद्यार्थ्यांना आठ हजार व पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार हे दर महिन्याला वाटप केले जाणार आहे. यासाठी अर्ज पद्धती सुरू झालेली आहे. याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाणून घेऊया. तर मित्रांनो, या योजनेसाठी आवेदन करण्याचे वेळापत्रक किंवा वेबसाईट अजूनही आलेली नाही आहे. यासंबंधी नवीन जी आर लवकरच काढण्यात येईल असे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेले आहे. या योजनेसाठी आणखीन कोणत्याही अटी सूचना प्रसिद्ध केलेल्या नाहीत व या योजनेचा जी आरही अजून निघालेला नाही. या योजनेचे पोर्टल सुरू झाल्यावर आपल्याला लवकरच या चॅनलमार्फत कळविण्यात येईल. यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवावे व बेल आयकनही प्रेस करावे. धन्यवाद.